मिरज मतदारसंघात एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही वीस पर्यंत योजना पूर्ण करण्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा ठेकेदारांना सज्जड दम मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ अशी संयुक्तिक बैठक बोलावून सुरू असणाऱ्या कामांचा आढावा घेतला तालुक्यातील गावांमध्ये योजनेची कामं सुरू असताना येणाऱ्या अडचणी होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद याचा सगळ्यांसमोर लेखाजोखा मांडला ग्रामस्थांच्या अडचणींचे गारहाण्य ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा काम चुकारपणा आणि कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी आणि ठेकेदारांना धारेवर धरत कामांबद्दल जाब विचारला दिलेली कामं वेळेत पूर्ण करा असं म्हणत मंत्री खाडे यांनी कामांच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला कामात हलगर्जीपणा केला किंवा दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला दिलेल्या वेळेत काम न केल्याने बरेच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती पालकमंत्र्यांच्या प्रश्नांना कसं तोंड द्यायचं या तणावात तब्बल पाच तास सगळेजण दिसून आले मिरज मतदारसंघातील बेडग आरग एरांडोली बेळंके खंडेराजरी सुभाषनगर नरवाड मानमोडी खटाव कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते पाण्यासाठी होणारी वणवण थांबावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन आणि ठेकेदार यांना जाब विचारला शिवाय गावाला बेठीस राजकारण करू नका असा दम दिला या कामामध्ये वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या सहकार्यास हो विलंब होताना दिसून आल्याने पालकमंत्री खाडे चांगलेच आक्रमक झाले यावेळी युवा नेते सुशांत ददा खाडे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी ग्रामस्थ भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते पावसाळा चालू आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं त्याच्या पाण्याची टंचाई चालू होऊ द्या पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं ता त्यामुळं आपल्याला ता प्रकोशन पाणी मिळतं पण त्याच्या पुढं जाऊन पण जल जीवन मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जल जवळ मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये बरं चालले पण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे सरपंच असतील बिपंच सरपंच नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कम्प्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या ट्रायल घेतला सगळंच झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची चा आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टीकोनात आपल्याला सगळ्यांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम आगर राहतील कारण अजून तिथं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असं मला आपल्याला वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर प्रत्येक की आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्यातून आपल्याला पोषक करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिन्या आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कम्प्लीट अधूर आहेत कधी साठ आहेत सत्तर आहेत ऐंशी झालेत जा जा कधी पन्नास झालेल्या अशा पर्सन्टीज स्कीममध्ये आपण आणतो माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग आणायचा नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळायला पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो कोण चुकीचा असेल त्याच्याने मी कारवाई केल्याशिवाय राहणार एवढं मी सगळ्यांना सांगितलं धन्यवाद bureau report sbn marathi mirats